जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. Live Maharashtra 1 news.
बिबी येथे गुढीपाडव्यानिमित्ताने नवसाच्या आईच्या सोंगाने नववर्षाचे स्वागत. लोणार तालुक्यातील बिबी येथे मराठी नववर्षाचे स्वागत हिंदू देवतांची सोंगे घेऊन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. या उत्साहाची परंपरा ही सुमारे 300 वर्षापूर्वीची आहे. या उत्साहात सर्व जाती धर्माचे लोक मोठ्या हर्ष उल्हासाने सहभागी होऊन आपल्या नवसाचे आईचे सोंग घेऊन नवस फेडतात. पाहूया याबाबत विशेष रिपोर्ट.
बिबी येथे गुढीपाडव्याच्या दिवशी हिंदू देवतांची विविध अशी सोंग घेऊन हा लोकोत्सव साजरा करण्याची एक परंपरा आहे. पाडव्याच्या दिवशी रात्री 10 वाजेपासून बबन वाघ यांच्या घरापासून ते गडीपर्यंत सोंग निघतात. यामध्ये शिवाजी महाराज, गणपती, सरस्वती, लक्ष्मी व हनुमंताचे सोंग सकाळी 6 वाजेपर्यंत निघते. त्यानंतर सकाळी 6 वाजता ज्यांनी नवस कबूल केलेला आहे तो फेडण्यासाठी सर्वजण बबन वाघ यांच्या घरासमोर जमा होऊन वेशभूषा करून तेथून हे आईचे सोंग निघते. यामध्ये जवळपास 15 ते 20 लोक नवस फेडण्यासाठी आईचे सोंग घेतात. हे सोंग सकाळी 6 ते 10 वाजेपर्यंत निघते. यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक सहभागी होऊन आईच्या सोंगाला नाचवत व खेळवत गावाच्या 2 प्रदक्षिणा पूर्ण करतात. सकाळी 9 वाजता आईला चिडवण्यासाठी दैत्याचे अर्थात राक्षसाचे सोंग निघते. आई व दैत्य यांच्यामध्ये झुंज म्हणजे लढाई होऊन आई दैत्याचा वध करते. त्यानंतर सर्व सोंग संपतात. त्यानंतर दुपारी 12 ते 4 कुस्त्यांची दंगल होते. यामध्ये दूरवरून मल्ल भाग घेण्यासाठी सहभागी होतात. यावर्षी 2 लाखांची जंगी लूट आहे. अशा प्रकारे बिबी येथे गुढीपाडवा हा सण मोठ्या हर्षोल्लासाने साजरा केला जातो. Bureau report, live Maharashtra 1 news, Bibi.